नमस्कार, Aai's Magic या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गार्लिक बटर चिकन, त्याची रेसिपी. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. गार्लिक बटरसाठी आपल्याला लागणार आहे, हे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलंय, काळी मिरी पावडर, बटर, एक अंड घेतलंय, लसूण मिरची बारीक चिरून घेतली आहे, लसूण पण मी बारीक चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. तर आता मी चिकनमध्ये टाकते अंड्याचं फक्त व्हाईट, आपल्याला येल्लो नाही टाकायचे, फक्त व्हाईट टाकून घेतलंय मी, हे येल्लो टाकलं नाहीये. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडंसं मिरी पावडर, थोडीशीच टाकली आहे मिरी पावडर मी. आणि हे आपलं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे टाकून घ्यायचे, जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला आणि नंतर चिकन फ्राय करून घ्यायचं आहे आपलं. तर ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकते, थोडंसं मीठ ॲड करते. आता थोडासा डार्क सोया सॉस टाकते मी त्यात आणि ते सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आत्ता बाकी काहीच ॲड करायचं नाही आपल्याला, फक्त हे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला लागेल अजून, तो मी टाकून घेते. मी मोजूनच घेतलेला तो आपल्याला तेवढा लागेल. मी अर्धा तास चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते मी आता फ्राय करून घेणार आहे. तर मी आता कढईमध्ये तेल टाकून घेते आणि ते फ्राय करून घेणार आहे चिकन सगळं. आपलं तेल गरम झालं की चिकन फ्राय करते मी. त्याला मी मसाला लावून ठेवलेला आहे, कॉर्नफ्लॉवर, मैदा, काळी मिरी पावडर, थोडासा सोया सॉस, थोडंसं मीठ, सगळं लावून ठेवलेलं आहे मी याला. तेल आपलं आता गरम झालंय, तर मी त्याच्यामध्ये हे चिकन टाकून घेते आणि ते फ्राय करून घेणार आहे. छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. ते फ्राय केल्यानंतर मग आपली पुढची प्रोसेस.
झालं आपलं आता चिकन फ्राय करून. हे बघा, अशा पद्धतीने मी ते फ्राय करून घेतलंय. ते आता मी काढून घेते प्लेटमध्ये आणि बाकीचं आपलं राहिलेलं चिकन आहे तेही मी फ्राय करून घेते. तर बघा, आपली कढई चिकन माझं फ्राय करून झालं आहे. हे बघा, सगळं चिकन मी असं फ्राय करून घेतलं. आता मी कढईमध्ये बटर टाकते. 2 टेबलस्पून बटर टाकलंय मी आणि त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे लसूण. हा लसूण मी जो बारीक करून घेतला होता ना, तो लसूण मी त्याच्यावर टाकून घेते. तो लसूण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर आपलं लसूण बघा असा भाजून झाला आहे छानपैकी. आता मी त्याच्यामध्ये मिरची ॲड करते, थोडी मिरची आणि ही थोडी कोथिंबीर आहे ती ॲड करते. आता तेही मस्त भाजून घेते मी, मिरची आणि कोथिंबीर. मग त्याच्यात ॲड करायचं आहे आपल्याला चिकन. आता मी 1 टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते बनवून घेतलंय मी, ते आता याच्यामध्ये ॲड करते. हे थोडंसं कॉर्नफ्लॉवर शिजवून देते 2 मिनटं आणि मग आपलं चिकन त्याच्यामध्ये ॲड करते. तर बघा, आपलं हे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आता थोडंसं घट्ट असं झालंय. आता थोडंसं सोया सॉस टाकून घेते मी त्याच्यामध्ये, थोडासाच टाकणार आहे, जास्त नाही. आणि आपलं चिकन त्यामध्ये मी ॲड करून घेते. मस्त असं चिकन फ्राय करून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि थोडीशी आता वरती आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे. तर ग्रेव्हीमध्ये मी चिकनला मीठ लावलेलं होतं मी. आता मी थोडंसं वरून टाकते मीठ, आपल्याला जास्त नाही टाकायचं कारण आपल्या सोया सॉसमध्ये पण आहे मीठ, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायचे. आणि आता कांद्याची पात ॲड करते मी थोडीशी, स्प्रिंग अनियन हे थोडेसे टाकते.
तर बघा, अशा प्रकारे आपलं बटर गार्लिक चिकन तयार झालंय खाण्यासाठी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.